नमस्कार. Mithun rashi, Mithun राशीच्या संतुलित आणि आकर्षक मंडळी, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्या आयुष्यात मोठा बदल आणि एक मोठी घटना घेऊन येऊ शकतो. या महिन्यात तुमचा स्वामी ग्रह शुक्र प्रभावी आहे, पण त्याचवेळी शनी आणि मंगळाची सावली काही अनपेक्षित घटना घडवू शकतो. काहींना या घटनांमुळे मोठे यश मिळेल, तर काहींना अचानक आव्हानांचा सामना करावा लागेल. या घटना तुमच्या करिअरमध्ये होणार आहेत की आर्थिक व्यवहारांमध्ये मोठं वळण देणार आहेत की मग नातेसंबंध आणि प्रेमजीवनासाठी मोठा धक्का असेल. Mithun rashi याचं गूढ आपण उलगडणार आहोत या भविष्य कथनात, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. ग्रहस्थिती आणि महिन्याची ऊर्जा. घटनांची सुरुवात इथूनच होते. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात शुक्र तुमच्या स्वतःच्या राशीत प्रकाशमान होणार आहे. यामुळे व्यक्तिमत्व आकर्षण आणि निर्णय क्षमता वाढेल. पण त्याचवेळी मंगळ आणि शनीचा कोनधारी दबाव काही विस्फोटक घडामोडींना जन्म देऊ शकतो. शनीचा प्रभाव काही जुने विषय, पापभ्रम, गैरसमज किंवा अपूर्ण गोष्टी समोर येऊ शकतात. ज्यांची तुमच्यावर गुपचूप डाव खेळला आहे त्यांचं सत्य उघड होण्याची शक्यता आहे. मंगळाचा स्पर्श कुटुंब पार्टनरशी संबंधित वाद, अचानक वादविवाद किंवा प्रतिष्ठा संबंधी प्रश्न निर्माण करू शकतो. काहींसाठी हा बोलून फुटणारा कालावधी असेल, म्हणजे गुपितं किंवा दडवलेले मुद्दे उघड होऊ शकतात. गुरु आणि बुधाची साथ, जे काही उघड होईल ते शेवटी तुमच्या फायद्याचं ठरेल. काम, नाव, आर्थिक सन्मान आणि नात्यांमध्ये रिबॅलन्सिंगचा काळ सुरू होणार आहे. Mithun rashi तुमच्यासाठी पहिला झटका म्हणजे सुरुवात थोडी दडपणाची असेल. महिन्याच्या सुरुवातीला अस्वस्थता, गोंधळ किंवा एखाद्या व्यक्तीने केलेला धक् धक्कादायक खुलासा वातावरण बिघडू शकतो. मध्यानंतर उलटफेर होईल. अकरा ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान ग्रह सकारात्मकपणे स्थिती बदलतील. ज्याचं भय वाटत होतं तोच प्रसंग तुमच्यासाठी संधी बनू शकतो. आणि शेवटचा आठवडा म्हणजे उलथापालथीतून परिणाम. प्रतिष्ठा, करिअर, पैसा आणि नातेसंबंधासंबंधी एखादं मोठं प्रकरण हाताळावं लागेल. पण Mithun राशीचं वैशिष्ट्य म्हणजे संतुलन आणि तेच तुम्हाला वर काढणार आहे. सरळ शब्दात हा महिना आग लावेल पण जळणार नाही, उलट तुमचं खरं सामर्थ्य पुढे आणेल. आर्थिक स्थिती पाहता Mithun rashi ऑक्टोबरचा हा महिना घटना, कमाई, गुप्त पैशांचे रहस्य असेल. Mithun राशीसाठी हा महिना आर्थिकदृष्ट्या दमदार आहे, पण खेळ खंडोबा करणारा असू शकतो. काहींना मोठा लाभ तर काहींना पैशांशी निगडीत अचानक घडामोडींचा सामना करावा लागू शकतो. Mithun rashi आर्थिकदृष्ट्या थोडी अडचण, थकीत देणे किंवा अनपेक्षित खर्चाचा दबाव येऊ शकतो. एखादी जुनी गुंतवणूक किंवा कर किंवा कर्जविषयक बाब अचानक समोर येऊ शकते. घरगुती खर्च किंवा कुटुंबियांच्या गरजांमुळे बजेट हलू शकतं. आणि यासाठी सावधगिरी म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका आणि भावनिक निर्णय टाळावेत.
मधला काळ म्हणजे अकरा ते वीस ऑक्टोबर. गुरुचा प्रभाव मजबूत होतो आणि पैसा येण्याचे स्रोत उघडू लागतात. पगारवाढ, कमिशन, बोनस किंवा थांबलेले पेमेंट मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नेटवर्किंगमुळे नवी डील किंवा प्रॉफिट मिळू शकतं. यासाठी सल्ला म्हणजे पैशाचं योग्य नियोजन केल्यास पुढचा काळ सुरक्षित राहील. घटनेचा दुसरा भाग, आर्थिक गुपित उघड होईल. एखाद्या व्यक्तीने लपवून ठेवलेली आर्थिक माहिती तुमच्यासमोर येऊ शकते. कौटुंबिक मालमत्ता, इन्व्हेस्टमेंट, शेअर, प्रॉपर्टी किंवा भागीदारी विषयक खुलासा विस्मयकारक असेल. यामुळे काहींना फायदा तर काहींना धक्का लागू शकतो. आणि शेवटचा आठवडा एकवीस ते एकतीस ऑक्टोबर, आर्थिक स्थैर्य येऊ लागतं. जुनं कर्ज कमी करणं, सेव्हिंग वाढवणं आणि उत्पन्नाचं नियंत्रण सुरू होतं. ज्यांनी हुशारीने निर्णय घेतला त्यांना महिन्याच्या शेवटी आर्थिक दिलासा मिळेल. गुंतवणूक आणि साईड इन्कम, जमिनी विक्री, सोनं, ऑनलाईन काम, शेअर्स किंवा साईड बिझनेसमधून फायदा होण्याची शक्यता आहे. पण कोणतीही मोठी गुंतवणूक मध्यात आणि शेवटी करा, सुरुवातीला करू नका. हा महिना म्हणतोय, पैसा येईल, पण आधी एखादी गोष्ट हलवून जाईल. Mithun राशीवाल्यांनी शांत डोक्यानं आर्थिक निर्णय घेतला तर महिन्याच्या शेवटी हसता हसता वर्ष संपू शकतात. करिअर आणि व्यवसाय. Mithun rashi घटना उलथापालथ आणि नवी ओळख मिळेल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये Mithun राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये आगामी बदल आणि मोठ्या घटना होण्याचे योग आहेत. हा महिना तुमच्यासाठी चाचणीचा काळ आणि प्रगतीची संधी घेऊन येत आहेत. सुरुवातीचा काळ एक ते दहा ऑक्टोबर. ऑफिसमध्ये राजकारण, बॅकस्टॅबिंग किंवा गैरसमज समोर येऊ शकतात. वरिष्ठांकडून एखादं कठोर काम किंवा अनपेक्षित जबाबदारी दिली जाऊ शकते. करिअरमध्ये असुरक्षितता जाणवेल, पण हा काळ संयम ठेवण्याचा आहे. यासाठी सल्ला म्हणजे कोणाच्याही विरोधात बोलू नका आणि गुपित उघडं करू नका. अकरा ते वीस ऑक्टोबर बुध आणि शुक्राची साथ तुमचं नेतृत्व कौशल्य उजागर करेल. प्रेझेंटेशन, प्रोजेक्ट किंवा क्लायंट मीटिंगमध्ये तुमची छाप पडेल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना इंटरव्ह्यू किंवा ऑफर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना भागीदारीतून फायदा होईल, पण व्यवहार पारदर्शक ठेवणे आवश्यक आहे. यासाठी सल्ला म्हणजे नेटवर्किंग आणि टीमवर्कवर भर द्या. मोठी घटना म्हणजे करिअरमधील धक्का असेल. एखाद्या सहकार्याचं गुप्त काम, फसवणूक किंवा जुनी चूक समोर येऊ शकते. अचानक झालेला बदल पद, जबाबदारी किंवा प्रतिष्ठा यावर परिणाम करू शकतो. मात्र हे उघडकीस आल्यावर तुमची प्रामाणिक प्रतिमा अधिक मजबूत होईल. शेवटचा काळ म्हणजे एकवीस ते एकतीस ऑक्टोबर. करिअरमध्ये स्थिरता येईल, वरिष्ठांचा विश्वास मिळेल, तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. पदोन्नती, पुरस्कार किंवा पब्लिक रिकग्निशन मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन डील, नवे कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठा ग्राहक वर्ग मिळू शकतो. Mithun rashi मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या.
ऑफिसच्या टेबलवर हिरव्या रंगाचा पेन, नोटबुक ठेवा. सहकाऱ्यांशी नम्रपणे वागा, कारण तेच तुमच्या प्रगतीत मदत करतील. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये Mithun राशीचं करिअर म्हणतंय की घटना घडतील, पण त्या घटनांतूनच तुमचा मान, प्रतिष्ठा आणि खरी ताकद उभं राहील. हा महिना तुमच्या करिअरला नवीन दिशा आणि मोठा टप्पा देणार आहे. प्रेमसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर Mithun rashi भावना, रहस्य आणि एक भावनिक घटना आणि एक भावनिक घटना घडेल. Mithun राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रेमाच्या बाबतीत सौंदर्य, धक्का, निर्णय घेऊन येतो. शुक्र तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे प्रेमविषयक घडामोडी प्रबळ असणार आहेत, पण मंगळ आणि शनीची ऊर्जा काही गोष्टी हादरू शकतो. अविवाहित लोक किंवा सिंगल असणारे लोक, एखादी जुनी ओळख अचानक संपर्क करेल. नवं कनेक्शन सोशल मीडिया, कामाच्या ठिकाणी किंवा प्रवासातून तयार होऊ शकतं. पण एक व्यक्ती सिरियस आणि दुसरी टाइमपास मूडमध्ये असेल, यामुळे गोंधळ होऊ शकतो. यासाठी सल्ला म्हणजे सुरुवातीला भावना उघड करू नका. नातेसंबंधांमध्ये असलेले महिन्याच्या सुरुवातीलाच एखाद्या गैरसमज, गुप्तवाद किंवा तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप संभवतो. घटना म्हणजे प्रेमातही दिसून येऊ शकतो. उदाहरणार्थ लपवलेली माहिती, मेसेज, चर्चासत्र इत्यादी. पण भावनिक संघर्षानंतर नात्यात खोल समज आणि स्पष्टता येईल. यासाठी सल्ला असेल की संवाद तुटू देऊ नका आणि प्रूफशिवाय आरोप करू नका. विवाहित लोकांनी किंवा लग्न झालेले घरगुती तणाव किंवा सासरकडून दबाव निर्माण होऊ शकतो. जोडीदाराशी पैशांवर, निर्णयांवर किंवा जबाबदाऱ्यांवरून मतभेद वाढू शकतात. पण पंधरा तारखेनंतर ग्रह तुमच्या बाजूने होतात आणि सौहार्द वाढू लागतं. यासाठी शनिवारी संध्याकाळी दोघांनी एकत्र व्यतीत करा, नातं स्थिर राहील. नात्यांमध्ये टॉक्सिक नातेसंबंध असेल तर काही Mithun राशीवाल्यांनी हा महिना निर्णयांचा आहे. जुनं नातं तुटावं की नवीन सुरुवात करावी हा प्रश्न त्रास देऊ शकतो. वीस नंतर ठोस निर्णय तुम्हाला मोकळेपणा देईल. मोठे भावनिक घटना घडू शकतात तर काय घडू शकतं? जोडीदाराने काही लपवलेली गोष्ट कबूल करणं, एखाद्या जुन्या नात्याचे पुनरागमन, मित्रांमार्फत उघड झालेले प्रेमप्रकरण, कौटुंबिक दबावामुळे नात्यावर ताण. पण लक्षात ठेवा, जे उघड होईल ते तुमच्या हितासाठीच असेल. ऑक्टोबर महिना तुमच्या नात्यांची परीक्षा आणि सफाई घेणार आहे. घटना होतील, भावनिक वाद होईल, पण शेवटी Mithun राशीवाल्यांचं प्रेम अधिक प्रामाणिक, स्वच्छ आणि ताकदवान होईल. Mithun rashi शत्रू आणि विरोधकही सक्रिय असतील. काही गुपितं उघड होणे आणि तुमचा पलटवार असणे. Mithun राशीचे लोक हे शांत, राजनैतिक आणि संतुलित असतात. पण ऑक्टोबरमध्ये काही लोक हीच तुमची सवय वापरून तुमच्या विरुद्ध डाव खेळू शकतात. हा महिना गुप्त विरोधक उघड करणारा आणि लपलेले चेहरे समोर आणणारा आहे. सुरुवातीचे दहा दिवस सावधान असावेत. ऑफिस, व्यवसाय किंवा नात्यांमध्ये कोणीतरी तुमच्यावर नजर ठेवत आहे. तुमचं काम, यश किंवा नातं पाहून जळणारा व्यक्ती गैरसमज पेरू शकतो. मागे बोलणं, कटकारस्थान किंवा अफवा निर्माण होण्याची शक्यता आहे.
यासाठी उपाय म्हणजे कोणालाही वैयक्तिक योजना, आर्थिक माहिती किंवा गुपित सांगू नका. मधला काळ हा अकरा ते वीस ऑक्टोबर. एखाद्या व्यक्तीबद्दल संशय पक्का होईल. चोरून केलेली कृती, निंदा किंवा चालाखी अचानक उघड होऊ शकते. तुमच्या विरुद्ध रचलेला प्लॅन त्यांच्यावरच उलटेल. यासाठी फायदा म्हणजे ग्रहांची साथ तुमचं रक्षण करेल आणि तुम्हाला पुढील इशारे मिळतील. Mithun rashi पलटवार करायचा असेल तर गुरु आणि बुध तुमच्या बाजूने असल्याने सत्य समोर येईल. तुमचं नाव, काम आणि प्रतिमा मजबूत होईल. जो शत्रू म्हणून उभा होता तोच तुमच्या बाजूला पडेल किंवा उघड होईल. ज्यांनी पाठीमागून डाव खेळला त्यांना उत्तर कामातून मिळेल, शब्दातून नाही. मोठी घटना कुठे होऊ शकते तर कार्यक्षेत्रात तुमचं क्रेडिट चोरणाऱ्या व्यक्तीचं नाव उघड होऊ शकतं. नातेसंबंधात तिसऱ्या व्यक्तीचं अस्तित्व समोर येऊ शकतं. मालमत्ता, पैसे किंवा कागदपत्रासंबंधित वाद टोकाला येऊ शकतात आणि याचं सत्य उघड होऊ शकतं. स्वतःचं रक्षण कसं करावं तर शनिवारी किंवा मंगळवारी हनुमान चालिसा पाठ करावा. काळे तीळ किंवा काळे उडीद दान करावे. घरात मीठ पाण्याने आठवड्यातून एकदा फरशी पुसावी. ओम दुर्गाय नमहा किंवा ओम हनुमते नमहा या मंत्राचा जप करावा. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवताना खबरदारी घ्यावी. शत्रू हात टेकतील पण ते तुमच्या शब्दाने नाही, तुमच्या वेळेनं आणि कर्मानं. ऑक्टोबर महिना तुमच्या विरोधात उभ्या असलेल्या लोकांना त्यांच्या मर्यादा दाखवेल. Mithun rashi ऑक्टोबर महिन्यात Mithun राशीच्या आरोग्यात मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे चढ उतार दिसू शकतात. ग्रहस्थिती सूचित करते की हा महिना स्वतःकडे लक्ष देण्याचा आणि शरीराचं ऐकण्याचा आहे. झोपेची कमतरता, डोळ्यांचा थकवा किंवा मायग्रेन त्रास देऊ शकतात. डोक्यावरची जबाबदारी आणि मानसिक चिंतेमुळे शरीरावर ताण येईल. पोटाशी संबंधित त्रास जाणवू शकतात. यासाठी रात्री उशिरा जेवू नका आणि स्क्रीन टाइम कमी करा. शेवटचा काळ तुम्हाला तणावातून हळूहळू सुटका होईल. योग, संगीत, ध्यान किंवा प्रवासामुळे मन शांत होईल. पूर्वीची तब्येत बिघडली असेल तर सुधारणा जाणवेल. आरोग्य सुधारण्यासाठी सकाळी कोमट पाण्यात थोडं मध आणि लिंबू घालून प्यावे. रात्री झोपण्याआधी तूप लावून पायांची मालिश करावी आणि दहा मिनिटांचे प्राणायाम, ध्यान, आठवड्यातून एक दिवस डिटॉक्स फूड, लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यातून पाणी प्या. ऑक्टोबर महिना Mithun राशीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्र पण प्रगतिकारक आहेत. ज्यांनी प्रयत्न चालू ठेवले आहेत त्यांच्यासाठी हा काळ नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. पण आळस, विचलन आणि सोशल मीडियामुळे काहींचं लक्ष भरकटू शकतं. शाळा आणि कॉलेज विद्यार्थी सुरुवातीला अभ्यासात थोडा कंटाळा किंवा गोंधळ जाणवेल. मित्रमंडळी किंवा बाह्य उपक्रमांमुळे वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. दहा तारखेनंतर लक्ष पुन्हा अभ्यासाकडे वळेल. स्पर्धा, प्रोजेक्ट्स किंवा परीक्षा असतील तर चांगलं प्रदर्शन करता येईल. Mithun राशीच्या विद्यार्थ्यांनी या महिन्यात बुद्धी, शिस्त असेल तर नक्कीच यश मिळेल. एकंदरीतच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्यासाठी एक थरारक, उत्साही आणि बदलांचा महिना ठरणार आहे. सुरुवातीला काही जुने प्रश्न, गुप्त विरोध किंवा भावनिक घटना उघड होऊ शकतात, पण ग्रह, बुद्धी आणि शिस्त यांचा योग्य वापर करून तुम्ही सर्व संकटं पार करू शकता.